आणि श्रीगोंद्याचे आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांची थेट आता गल्ली ते दिल्लीपासून चर्चा होताना पाहायला मिळते. विक्रम पाचपुते यांच्या जनता दरबाराबाबत ही चर्चा या ठिकाणी रंगताना पाहायला मिळते. विक्रम पाचपुते हे भारतातील नव्हे तर जगातील जनता दरबार भरवणारे पहिले आमदार म्हणून आता सगळीकडे प्रसिद्धी झोतात यायला लागलेले आहेत. जनता दरबाराच्या माध्यमातून विक्रम पाचपुते हे जनतेचे प्रश्न सोडवत आहेत आणि त्यामुळे विक्रम पाचपुते यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. असा आगळा वेगळा आमदार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर कारण आहे, आमदार विक्रम बबनराव पाचपुते यांनी जनता दरबार भरून या ठिकाणी गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलंय. विक्रम पाचपुते यांच्या या कामामुळे त्यांची चर्चा थेट गल्लीपासून ते थेट दिल्लीपर्यंत आहे. एक कुशल प्रशासक, एक आमदार कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विक्रम बबनराव पाचपुते.
त्यामुळे तुम्हाला ज्या काही खात्याला शासन स्तरावरनं ज्या काही मदत लागेल ती करण्याची माझी मानसिकता आणि तयारी आहे. सरकार खूप सकारात्मक आहे. तर माझी एक विनंती असेल की आजचा आता